नाशिकचं प्रवेशद्वार असलेल्या mumbai नाका इथं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक उभारण्यात आलंय. भुजबळ यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या पुतळ्याचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. तर बरं नसतानाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी आवर्जून या कार्यक्रमाला हजेरी लावली. मुंबईतल्या बॉम्बे रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू असताना ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह विमानानं या कार्यक्रमाला हजर होते. गेली चार वर्ष या कार्यक्रमासाठी आपण मेहनत घेत होते, त्यामुळे चार तासांसाठी डॉक्टरांची परवानगी घेऊन या कार्यक्रमासाठी आलो असल्याचं भुजबळ म्हणाले.
आपल्या जीवासहित सगळं सर्वस्वपणाला लावणं, याच्यापेक्षा काय असं कार्य, याच्यापेक्षा काय असं समाजाला द्यायचं योगदान त्यांनी विसरता कामा नये. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा सांगतो की आपण या माणुसकीला जपूया. बोलण्यासारखं तर खूप होतं, परंतु तुम्हाला कल्पना आहे की मी सुद्धा डॉक्टरांची सुट्टी घेऊन आलो चार तासासाठी, पुन्हा जाऊन हॉस्पिटलमध्ये जाणार आहे.
Zee चोवीस तास.